तर उद्या 26 नोव्हेंबर रोजी चिन्ह वाटपाची प्रक्रिया सुरू असणार आहे, त्या संदर्भामध्ये काय माहिती?
उद्या 26 नोव्हेंबर या दिवशी सकाळी 11 वाजता आपण चिन्ह वाटपाची प्रक्रिया या ठिकाणी नगरपालिकेमध्ये करणार आहोत. त्याच्यामध्ये पहिल्यांदा नगराध्यक्ष पदाचं चिन्ह वाटप होईल आणि त्याच्यानंतर प्रभाग 1 ते 10 या सिरियल प्रमाणे प्रभाग निहाय आपण चिन्ह वाटप त्या ठिकाणी प्रक्रिया राबवणार आहोत.
तर ते ईव्हीएमची काय म्हणजे किती प्रभाग आहेत आणि एका प्रभागामध्ये एका मतदान केंद्रामध्ये ईव्हीएमची कशी परिस्थिती आहे?
आपल्याकडं एकूण 26 मतदान केंद्र आहेत. आपल्याकडं प्रभाग निहाय आणि मतदान केंद्र निहाय जर विचार केला तर 26 मतदान केंद्रापैकी 18 मतदान केंद्रावर आपल्याला एकच बॅलेट युनिट लागणार आहे आणि 8 मतदान केंद्रावर आपल्याकडे 2 बॅलेट युनिट लागणार आहेत. मशीन एकच राहणार आहे, एकच कंट्रोल युनिट आहे, मात्र बॅलेट युनिटची संख्या 1 किंवा 2 राहणार आहे. त्याच्यामध्ये नगराध्यक्ष पद ची पहिली मतपत्रिका असेल, त्याच्यानंतर 2 जे नगरसेवक पद त्या प्रभागातले आहेत त्याच्या पहिली मतपत्रिका त्याच्यानंतर असेल नगराध्यक्षानंतर आणि दुसरी मतपत्रिका त्याच्यानंतर असेल.
आपण कंधार शहरातील मतदारांना काय आवाहन करणार? निवडणूक निर्णय
मी सांगू इच्छितो की आज दिनांक 25 नोव्हेंबर रोजी कंधार नगरपालिकेपासून शिवाजी चौकापर्यंत एक 3000 विद्यार्थ्यांची या ठिकाणी मतदार जनजागृती रॅली त्या ठिकाणी काढली होती आणि याच्यामध्ये जवळपास 240 शिक्षकही सहभागी झाले होते. या ठिकाणी आपण जनजागृतीच्या माध्यमातून कसं जास्तीत जास्त मतदान 2 डिसेंबरला आपल्या मतदारांचं होईल यासाठी प्रयत्नशील आहोत. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाची सांगता मतदानाची शपथ देऊन या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
2 तारखेला मतदान आहे आणि 3 तारखेला लगेच मतमोजणी आहे. आपण निवडणूक निर्णय अधिकारी आहात, काय आपण घेतलेली आपण या संदर्भामध्ये काय काय प्रक्रिया असणार?
प्रशासनाची पूर्ण तयारी झालेली आहे. उद्या आपण चिन्ह वाटपाचा प्रोग्राम या ठिकाणी आपण चिन्ह वाटप करणार आहेत. 29 तारखेला आपलं ईव्हीएमचं सिलिंग आपण उमेदवारांच्या समक्ष त्या ठिकाणी नगरपालिकेत ठेवलेलं आहे. 1 तारखेला आपण बूथवर मतदान केंद्राध्यक्ष आणि मतदान अधिकारी तिसरं प्रशिक्षण घेऊन त्या ठिकाणी जाणार आहेत आणि 2 तारखेला आपलं वोटिंग त्या दिवशी होणार आहे. 3 तारखेला आपली मतमोजणी नगरपालिकेमध्ये सकाळी 10 वाजता त्याची सुरुवात होणार आहे. नमस्कार, मी रामेश्वर गोरे, निवडणूक निर्णय अधिकारी, कंधार सार्वत्रिक निवडणूक 2025. सर्व नगरपालिकातील मतदारांना आवाहन करतो की आपण 2 डिसेंबर या दिवशी सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत आपलं मतदान होणार आहे.
त्या ठिकाणी आपल्याला आवश्यक सर्व सुविधा प्रशासनामार्फत करण्यात आलेल्या आहेत. आमचं मनपूर्वक या ठिकाणी आपल्याला आव्हान आहे की आपण जास्तीत जास्त संख्येनं मतदानाच्या या लोकशाहीच्या आपण प्रक्रियेमध्ये सहभागी व्हावं आणि जास्तीत जास्त मतदान कसं होईल, कारण मागच्या वेळेस आपण बघितलं तर 2017 मध्ये नगरपालिकेचं 84% मतदान झालं होतं. माझं सर्व जनतेला, मतदारांना आव्हान आहे की यावेळेला कमीत कमी 90%च्या वर आपलं मतदान होईल, यासाठी सर्वांनी या ठिकाणी या मतदानाच्या दिवशी आपलं मतदान नोंदवावं. धन्यवाद.